कालच्या बैठकीमध्ये एकंदरीत जागा लढवायच्या किती आणि त्यामध्ये शिवसेना आणि भाजपने किती जागाचा प्रमाण असावं यावर सखोल चर्चा झाली. भाजप पक्षाच्या नेत्यांनी ज्या जागा मागितल्या त्याची एक यादी आमच्याकडे आली. शिवसेना पक्षाच्या नेत्यांनी जे काही जागा मागितली होती त्याची यादीसुद्धा आम्ही त्यांच्याकडे दिली. आणि काल जागा दि त्या यादी दिल्यानंतर आज त्या यादीवर एक एक जागेच्या नुसार चर्चा झालेली आहे, कोणती जागा असली पाहिजे आणि त्या ठिकाणी असलेला प्रबळ दावेदार उमेदवार हा निवडून कसा येईल हा क्रायटेरिया धरून आम्ही त्या सगळ्या जागेबद्दलची चर्चा केलेली आहे. आम्हाला ही युती बावीस तारखेपर्यंत <clears throat> आणखीन एक जेव्हा राऊंड होईल त्या टायमाला बावीस तारखेपर्यंत आम्हाला हे महायुती आमची ही झाली पाहिजे असं आमच्या दोन्ही पक्षाचं मत आहे आणि त्या दिशेने आमचे हे पावलं आम्ही टाकलेले आहेत. आजच्या बैठकीमध्ये सुद्धा प्रत्येक वार्डनिहाय चर्चा ही झालेली आहे. आम्ही सर्वजणच, अतुल सावे असतील, कराड असतील किंवा संजय केनेकर असेल, जंजाळ असतील, भाजपचे जिल्हाध्यक्ष असतील, सर्वच पदाधिकारी यांनी याच्यावर सर्व बाबीवर चर्चा केलेली आहे. आताही हा एक ब्रेक घेऊन पुन्हा त्याच्यावर प्रमुख पदाधिकारी भाजपचे चार, शिवसेनेचे चार असे बसून त्याच्यावर चर्चा करणार आहेत. आणि मला वाटतं उद्या नगरपालिकेच्या निवडणुका असल्यामुळे उद्या संध्याकाळी पुन्हा यावर एक सविस्तर चर्चा होईल आणि जे काही निर्णय होणार आहे तो आपल्यासमोर देण्यात येईल.
निर्णय कधीपर्यंत येणं अपेक्षित आहे आपलं?
आम्ही सहसा जनरली आम्हाला कार्यकर्त्यांना तयारीसाठी किंवा कार्यकर्ता पुन्हा कामाला लागला पाहिजे, त्याला कळालं पाहिजे, हे सर्व जरी असलं तरी त्याला काही कार्यकर्त्याला गोहेड देण्यासाठी बावीस तारखेपर्यंत चर्चा आम्ही संपवण्याच्या मनस्थितीत आहोत.
बरं, किती किती जागांवर एकमत झालंय तुमचं? कोण किती लढणार?
आम्ही आता जागेचं नाही, आता जागेचं ती यादीप्रमाणे त्यांच्या जागे आमच्या जागे ह्या थोडासा मॅ मॅच करायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्या जागा मॅच करत असताना कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये ही आमची प्रामुख्याने भूमिका आहे. भाजपचा कार्यकर्ता असेल की शिवसेनेचा कार्यकर्ता असेल, ज्या त्याचा त्याची ही लोकल कार्यकर्त्याची ही निवडणूक असल्यामुळं त्याच्यावर कुठेही अन्याय होता कामा नये ही भूमिका दोन्ही पक्षाच्या नेत्यांची सुद्धा आहे आणि पदाधिकाऱ्यांची आहे.
पक्षावर अन्याय होणार नाही अशी काही भूमिका कोणाच्या एकमेकांच्या पक्षावर अन्याय होणार नाही अशी भूमिका?
पक्षापेक्षा कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये ही आमची प्रामुख भूमिका आहे. आणि म्हणून कार्यकर्ता हा टार्गेट टार्गेट ठेवून दोन्ही पक्षाचे नेते हे आम्ही युतीमध्ये बसलेलो आहोत. ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे, पदाधिकारीची आहे, म्हणून आम्ही त्याला सिरियसली दोघेही पक्षांनी घेतलेला आहे. म्हणून तुम्ही आमच्या दोघांमध्ये काही मतभेद असायचं काहीच कारण नाही, दोघांनीही त्यांना सांभाळून घ्यायचं.
नाही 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 कार्यकर्त्यांनी जागाची मागणी आपण किती टक्केपर्यंत युती फॉर्म्युला काय ठरला?
ते फिफ्टी फिफ्टी का सिक्स्टी फोर्टी काय फिफ्टी फिफ्टी?
काहीतरी
आता या युतीचे दोन तीन पायऱ्या आम्ही चढलेलो आहोत.
किती बाकी किती आहेत?
आणखीन दोन चार पायऱ्या चढलो की आमची युती फायनल होईल.
कार्यकर्त्यांमध्ये एक भावना आहे.
किती टक्केपर्यंत युतीचं फॉरवर्ड ठरलंय? म्हणजे
युतीचा जवळपास आम्ही पन्नास टक्केपर्यंत आमची बोलणी झालेली आहे. पन्नास टक्के युतीची बोलणी होणं बाकी आहे.
कार्यकर्त्यांमध्ये एक भावना आहे की आमदारकीची निवडणुकीला अगोदरच नाव फायनल झाले होते, पण कार्यकर्ते निवडणूक असली की शेवटच्या टोकापर्यंत नेत आहेत, त्याला वेळ कधी मिळणार पाहिजे?
आमदारकीच्या निवडणुकीमध्ये एका मतदारसंघामध्ये दोन किंवा तीन जण इच्छुक असतात. महानगरपालिकेची निवडणूक आहे, त्यांच्याकडे हजारच्या आसपास फॉर्म आलेत, आमच्याकडे हजारच्या आसपास फॉर्म आलेत आणि जागा एकशे पंधरा आहेत. आम्हाला जे काही निवड करायची ते दोन हजार कार्यकर्त्यामधून निवडायचे आहेत, ते जवळपास शंभरच्या आसपास. शंभर हे एवढी जी काही मोठी प्रक्रिया आहे, कार्यकर्ता दुखावल्या गेला नाही पाहिजे, कार्यकर्ता स समाधानही झालं पाहिजे, या दृष्टिकोनातून ही युतीची आमची बोलणी चालू आहे.
तुम्ही म्हणताय की मतभेद नाही, मग तीन तीन चार चार बैठका कसे काय करायचे?
हे प्रत्येक जागेचा आकार हे करावं लागतं ना, प्रत्येक जागा ही पाहून घ्यावं लागतं ना.
लागेलच ना. काही ठिकाणी आम्ही बॅकफुटवर येऊ, काही ठिकाणी ते बॅकफुटवर जातील.
असं किती किती जागा मागितल्यात तुम्ही?
आम्ही जागाच्या वर नाही तर आता प्रभाग वाईज आम्ही चाललेलो आहोत. प्रभागामध्ये एखाद्या प्रभागामध्ये त्यांनी तीन जागा मागितल्या असेल तर आम्ही दोन जागा मागितल्या असेल, मग एक एक जागेचा डिस्प्यूट कुठे येते, तो डिस्प्यूट सॉल्व्ह करायचा कसा, मग पुढं कसं जायचं, हे या पद्धतीचं आमचं सगळं मार्गक्रमण चालू आहे.
काहीतरी झालं असेल ना की काहीतरी जागा क्लिअर झाल्या असतील ना,
म्हणून आमचे एक पन्नास टक्क्यापर्यंत आम्ही ओके झालेलो आहोत, पन्नास टक्के आणखीन बाकी.
पन्नास पंचावन्न जागेचे पन्नास पंचावन्न जागेमध्ये क्लिअर झालेला आहे.
आम्ही पन्नास टक्के हे सांगितलं की पन्नास टक्के जागेवर आमचं एकमत हो झालेलं आहे, पन्नास टक्के जागेवर आणखीन होणार आहे.
तुम्ही शंभर जागा लढणार आहे तर पन्नास क्लिअर झाल्यात असं म्हणायचं.
पन्नास टक्के
हा, मग तेच ना, शंभर नाही पन्नास.
पण आता आम्ही
दोघांचे मिळून
दोघांचे मिळून
जागा नाही बोलले पन्नास
वन लाईन काही सांगता येत नाही, म्हणजे चर्चा झाली, चर्चा सुरू आहे.
भाजपचं काय
भाजपची काय भूमिका आहे या सगळ्या?
हे बघा, आता जसं माननीय शिरसाट साहेबांनी सांगितलं की पन्नास टक्के जागांवर आमची चर्चा झाली, त्याच्यात आमचं सोल्युशन निघालेलं आहे आणि बाकीच्या पन्नास टक्क्यामध्ये काही ठिकाणी दोघांचे इंटरेस्ट असल्यामुळे त्याच्यावर अधिक अजून चर्चा करून त्याच्यामध्ये नक्कीच आम्ही लवकर सोल्युशन काढू.
या पन्नास टक्के जागांमध्ये भाजपच्या किती जागा आहेत आणि शिवसेनेच्या किती?
तो आज आम्ही डिक्लेअर करू शकत नाही, तुम्ही समजून घ्या. आमच्या मत आमच्या न- उमेदवारांमध्ये त्याच्यामध्ये नाराजी होईल किंवा हे होईल कन्फ्युजन, म्हणून आता कुठलाही आकडा आम्ही डिक्लेअर करणार नाही.
म्हणजे कुठेतरी भाजपच्या जागा कमी आहेत तुम्हाला असं वाटतंय, त्याच्यामुळे
तुम्ही परत गोल फिरून जरी किती जरी प्रश्न विचारला तर माझं उत्तर हेच आहे, समजलं का? मी तेवढा हुशार आहे.
फॉर्म्युला काय?
मी मी हुशार नाही पण बुद्धू नाही.
सर, पण फक्त उत्सुकता अशी आहे की कोण किती जागा लढणार, म्हणजे आता कोण मोठं कोण लहान ही जी चर्चा केली कित्येक दिवस सुरू आहे, समसमान पातळीवर आले असं म्हणायचं का?
आम्ही या निवडणुकीला कोण छोटा कोण मोठा, कोणी किती जागा लढवाव्यात हे जरी आमचा हेतू असला जागा लढवण्यापुरता, तरी छोटा मोठ्याचा हा भेद आम्ही बाजूला ठेवलेला आहे. आम्हाला महायुतीची सत्ता इथं आणायची आहे आणि महायुतीची सत्ता असताना आणत असताना एक दोन जागा कमी जास्त झाले त्यासाठी आम्ही युती तोडू नये या मताचे आहोत.
भाऊचा बैठकीत चर्चा झाली कधी? भाऊची बैठकीत चर्चा झाली म्हणजे मोठा भाऊ छोटा भाऊची.
पहिले आहे आमच्या लेवलला चर्चा होऊ द्या, नंतर आमचे जे घटक पक्ष आमच्याबरोबर आहेत त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा करू.
ते म्हणतात आम्ही सावत्र भाऊ झालो, आमची चर्चा कधी करणार?
आता त्यांनी काय म्हणले तर आणखीन प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही,
अजून प्रस्तावच नाही आला
आमच्याकडे नाही आला.
अच्छा, पण भाजपचे नेते पदाधिकारी बसतायत त्यांच्याबरोबर एकदा बैठक झाली आहे, त्यांना आशा आहे की तुमच्या बैठकीमध्ये एक ना एक दिवस ते बोलवतील आणि त्यांनाही थोडा वाटा देतील, तर तसं काही तुमच्या डोक्यात आहे द्यायचा वाटा?
आम्ही सर्वांना न्याय द्यायचा प्रयत्न करू.
शिवसेनेच्या नगरसेवकांना भाजपमध्ये प्रवेश दिला, त्याला भाजपची उमेदवारी मिळेल की शिवसेनेची मिळेल?
जो ज्या पक्षामध्ये असेल त्याच पक्षाची उमेदवारी मिळेल ना.
शिवसेनेचे कुठले शिवसेना
आमच्याकडे आमच्याकडे आता आमच्याकडे जी काही आहे एक आचारसंहिता ठरलेली आहे. भाजपचा कोणताही पदाधिकारी शिवसेनेत नाही आणि शिवसेनेचा कोणताही पदाधिकारी भाजपमध्ये नाही.
शिवसेनेचा बाळासाहेबांची शिवसेना
आता ते दुसरा जो एक पक्ष आहे
उबाठा
उबाठा मामू, त्या पक्षाचं एक नामांतर काल झालेलं आहे, उबाठा मामू. तर त्या उबाठा मामू पक्षाचे पदाधिकारी जे मामू या पक्षात राहू इच्छित नाहीत त्यांचा प्रवेश मग ते भाजपमध्ये झाला तरी चालेल आणि तो शिवसेनेत झाला तरी चालेल, त्यांना आम्ही आज स्वीकारू.
पण तसं कसं तसं तसं का म्हणताय तुम्ही मामू का उबाठा मामू का असं म्हणता?
काल त्यांनी त्यांचा जो काही आवेश होता हिंदुत्वाचा, जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणत होते, त्यांनी आता निवडणुकीच्या तोंडावर आपल्याला Congress जवळ करत नाही, आपल्याला राष्ट्रवादी जवळ करत नाही, आपल्याला इतर पक्ष कोणी ब बोलवत नाही, चर्चेसाठी शरद पवार बोलवत नाही, असं जेव्हा झालं तर त्या टायमाला त्यांना मताची जी आवश्यकता पडते किंवा लागते त्यासाठी त्यांनी मामू जमा करणं सुरू केलेलं आहे. काल एका मामूचा मातोश्रीवर प्रवेश झाला, म्हणून आता उबाठा आणि मामू अशी म्हणून ते निवडणूक लढवणार आहेत.
आणि एक मला सांगू इच्छितो, याच रशीद मामूंनी महापालिकेमध्ये वंदे मातरमला विरोध केला होता, वंदे मातरमचा हे केला होता आणि पाकिस्तान की जय म्हटला होता. अशा माणसाला आज उबाठाने प्रवेश दिला, अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे.
म्हणून त्या पक्षाचं नाव तुम्ही
मामू, उबाठा मामू,
नवीन नामकरण. धन्यवाद.
आहे. Congress स्वबळावर निवडणूक लढवण्याचं मुंबईत ठरलंय. त्याचं कारण म्हणजे Thackeray गटाकडे मुस्लिम वोटिंग जात आहे आणि ते आपल्यासाठी फायदेशीर नाही म्हणून आता Congress नं स्वबळावर एक प्रकारे नाराज बैठक.
Congress कधी त्यांच्याबरोबर जाणार नव्हतंच. सत्तेमध्ये वाटा मिळाला होता म्हणून ती दोन हजार एकोणीसला झालेली त्यांची युती होती आणि आम्ही उबाठाला दरवेळेला सांगायचो की आपण यांच्याबरोबर युती तोडा, शरद पवार बरोबर युती तोडा, त्यांनी ऐकलं नाही. त्याचा परिणाम त्यांना आता जाणवतोय. आता त्यांच्याबरोबर Congress पण नाही, उबाठा पण नाही. परंतु जर बाकी सर्व ठिकाणी जर पाहिलं तर ज्या आमच्या भूमिकेला विधानसभेला लोकांनी तेवढाच भरघोस पाठिंबा दिलाय म्हणून सत्ता एवढ्या बहुमतात आली. आणि आताही मुंबईमध्ये सुद्धा महानगरपालिकेमध्ये पाहत असाल, Shiv Sena भाजपची खंबीरपणे युती तिथं होते, म्हणून त्याचा आता लोकांचा कल हा महायुतीकडे मतदान करण्याचा आहे आणि त्याच पद्धतीने आमची वाटचाल सुरू आहे. धन्यवाद.
छोटा भाऊ मोठा भाऊ यांचे मन जपत असताना किंवा चुलत भाऊ, तर कुठेतरी भाजपची गोची होती का? कारण राष्ट्रवादी आहे, Shiv Sena आहे.
नाही, असं काही नाही. एकदा आमच्या दोघांची एकदा युती ठरली की त्यांच्याबरोबरही आपण आम्ही बसून चर्चा करू.
चला, धन्यवाद.
चला, धन्यवाद. हा, शिरसाट साहेबांची घ्या बाईट.